नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑगस्टचा हप्ता कधी बँक खात्यामध्ये जमा होणार? बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे प्रश्न आलेले होते कमेंटद्वारे. तर काल महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तो GR पाहूया आणि त्या GRमध्ये ते पैसे कधी जमा होणार आहे आणि कोणत्या तारखेला, सविस्तर माहिती पाहूया. लाडकी बहीण योजनेचा 9 सप्टेंबर 2025 रोजी हा महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे. याच्यामध्ये 2025-26साठी आर्थिक निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या निधीमध्ये इथे दिलेला आहे की 344.30 कोटी इतका निधी प्रशासनाने मान्यता प्राप्त करण्यात आलेला आहे. म्हणजे ऑगस्ट 2025साठी 344.30 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या GRनंतर 8 दिवसात पैसे पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही आता GR पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. आता GR मंजूर झाल्यानंतर 8 दिवसात ते पैसे जमा होत असतात. तर आता पुढच्या आठवड्यामध्ये ते पैसे, जो ऑगस्टचा हप्ता आहे 1500 रुपये, तो जमा होण्यास सुरुवात होणार आहे. अजून तुम्हाला जर काही अडचण असेल लाडकी बहीण योजनेबद्दल किंवा हा GR जर पाहिजे असेल तर आताच इंस्टाग्राम बायोमध्ये जा, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. त्याच्यामध्ये तुम्हाला ते लिंक मिळून जाणार आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.